Você quer sexo agressivo, vou deixar sua bunda ardendo. Vou dar tapa, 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 tapa pra cara. Tapa, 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 tapa. Deixa sua bunda ardendo. Tapa, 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 tapa. Deixa sua bunda ardendo.
Auto. तर मी आज व्हिजिट केलं होतं बाईक झोनमध्ये, जे की आपल्याला घणसोलीमध्ये, नवी मुंबईमध्ये घणसोलीला पाहायला मिळून जातं. इथे कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळून जाणार, पूर्णपणे डिटेल्स रिव्ह्यू आज आपल्या या व्हिडिओमध्ये होणार आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर बाईक झोनचे आपल्याकडे ओनर सुद्धा अवेलेबल आहेत. काय नाव असणार आहे, काय फॅसिलिटीज असणार आहे, कोणकोणत्या सेगमेंटच्या गाड्या इथे अवेलेबल असतात, काय प्राईस असणार आहे आणि काय डिटेल्स वगैरे असणार, सर्व काही डिटेल्स आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर सर, आपलं आपल्या मराठी कार ऑटोमध्ये स्वागत आहे आणि आपल्याकडे कोणकोणत्या सेगमेंटच्या बाईक्स वगैरे अवेलेबल असतात?
आमच्याकडे मोपेड गाडी आहे, ज्युपिटर गाडी आहे, ॲक्टिवा आहे, मॅस्ट्रो आहेत आणि बाईकमध्ये शाईन गाडी आहे, टू ट्वेंटी आहे, एफ झेड आहे, भरपूर गाडी आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकतात.
हम्म.
आपण तुम्हाला इंट्रोडक्शन देऊ शकतात की गाडीचा मॉडेल कधीचा आहे, ते तुम्हाला इंट्रोडक्शन देतो मी.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
ओके, तर आपल्याकडे फायनान्स वगैरे कशा पद्धतीचं होतं?
फायनान्स पण होतात. आमच्याकडे I D F C bank आहे, ते तुम्हाला फायनान्स करून देणार. तुमचा सिव्हिल चांगला असेल तर दहा हजारमध्ये डाऊन पेमेंट करा दहा हजार आणि तुमचा लोन होऊन जाईल.
होऊन जाईल.
आणि लोनचं अर्धा तासमध्ये तुम्हाला लोन करून भेटेल.
लोन फॅसिलिटीज पण होऊन जाईल.
हां, अवेलेबल.
ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं तर इथे बाईक झोनमध्ये आपल्याला पाहायला मिळून जातं, लोन फॅसिलिटी सुद्धा चांगल्या प्रकारे असतात आणि अर्ध्या तासामध्ये लोन फॅसिलिटी सुद्धा होऊन जाते आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा इथे अवेलेबल बाईक्स वगैरे असतात. तर आपण पाहणार आहोत की कोणकोणत्या लो प्राइसपासून बाईक्स इथे अवेलेबल असतात, काय असतात, ते सर्व डिटेल्स वगैरे आप-, आता आपण घेणार आहोत.
ती दोन हजार अठराची गाडी आपल्याकडे, ती चालली आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, अकरा हजार तीनशे सत्तर किलोमीटर चालली आहे. ती गाडी येईल तुम्हाला फोर्टी फायला येईल. डिस्काउंट करून साहेबांचा ते जे चॅनल बघून येणार त्यांना तीन हजार रुपयाचा डिस्काउंट भेटेल. ती गाडी फोर्टी टू थाउजंडमध्ये येईल तुम्हाला. आणि परत आहे आमच्याकडे दोन हजार दोन हजार एकवीसची ॲक्सेस गाडी आहे. ती नऊ हजार किलोमीटर चालली आहे फक्त. गाडी एकदम वेल मेंटेन आहेत, दोन्ही टायर नवीन आहे, डिस्क ब्रेक गाडी आहे, नऊ हजार किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ती पंच्याहत्तर हजारमध्ये येईल. डिस्काउंट करून तीन हजार रुपये डिस्काउंट करून सेव्हन्टी टू थाउजंडमध्ये फायनल येईल. आणि ट्रान्सफरचे जे चार्जेस आहेत ते एक्स्ट्रा आहेत. आणि ती अँटॉक गाडी आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे, चार हजार किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ती तुम्हाला फक्त ती गाडी ऐंशी हजारला येईल. एटी फायचा तर कॉस्ट आहे त्याच्या गाडीमध्ये तुम्हाला पाच हजार डिस्काउंट करून ऐंशी हजारला ती गाडी येईल. दोन हजार बावीसची गाडी आहे. आता दोन हजार एकवीसची हिरोची मॅस्ट्रो एज गाडी आहे, फक्त गाडी चालली आहे पंधरा हजार किलोमीटर, सिंगल ओनर गाडी आहे. ती पासष्ट हजारचा प्राईज आहे, ती पण डिस्काउंट करून तुम्हाला बासष्ट हजारला येईल, सिक्स्टी टू थाउजंडला येईल. आमच्याकडे अजून पण भरपूर गाडी आहेत, आतमध्ये आहेत. मी तुम्हाला इंट्रोडक्शन देतो गाडीचं, मॉडेल विडल सर्व सांगतो मी तुम्हाला.
ती दोन हजार सतराची ॲव्हेंजर गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. ती किलोमीटर चालली आहे पंचवीस हजार किलोमीटर चालली आहे. ती गाडी तुम्हाला फक्त पंचावन्न हजारमध्ये येईल, पंचावन्न हजारमध्ये. ती दोन हजार एकवीसची एफ झेड व्हर्जन थ्री गाडी आहे. ती चालली आहे बावीस हजार तीनशे पन्नास किलोमीटर चालली आहे ती गाडी. ती नाईन्टी फायला येईल, डिस्काउंट करून नव्वद हजारला येईल. अजून एक गाडी आहे रेड कलरची, सेम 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 एडिशन आहे. दोन हजार एकवीसची एफ झेड गाडी आहे, व्हर्जन थ्री गाडी आहे. ती पण तुम्हाला नाईन्टी फायला येईल, पाच हजार डिस्काउंट करून नव्वद हजारला येईल ती. आणि माझ्याकडे दोन हजार वीसची ती एन एस टू हंड्रेड बजाजची गाडी आहे, डुएल एबीएस चॅनल गाडी आहे, चौदा हजार किलोमीटर चालली आहे फक्त गाडी. गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही कशी एकदम चांगली गाडी आहे. ती एक लाख पाच हजारला येईल, एक लाख दहा हजारचा प्राइस आहे, पाच हजार डिस्काउंट करून एक लाख पाच हजारला येईल. आता दोन हजार एकवीसची ज्युपिटर गाडी आहे, स्टँडर्ड मॉडेल आहे. गाडी चालली आहे तेरा हजार नऊशे ऐंशी किलोमीटर चालली आहे. गाडी एकदम फुल कंडिशन मध्ये आहे. गाडीचं तुम्ही गाडीचं कंडिशन बघा, टायर वियर दोन्ही नवीन आहे. ती गाडी तुम्हाला सिंगल ओनर गाडी आहे, ती सिक्स्टी एट मध्ये येईल, डिस्काउंट करून पासष्ट हजार मध्ये येईल. माझ्याकडे होंडा डिओ रॅप्सॉल एडिशन आहे. ती गाडी लवकर भेटत नाही. ती रॅप्सॉल एडिशन गाडी आहे आणि ती गाडीचा पिकअप मायलेज पण चांगला आहे स्टँडर्डपेक्षा. ती दोन हजार एकवीसची गाडी आहे, पंच्याहत्तर हजारचा प्राइस आहे. आणि साहेबांचा कोणी पण ते यू यूट्यूबवर कोणी पण सबस्क्रायबर जो जे येणार ते बघून येणार, आम्ही ती गाडी पाच हजार डिस्काउंट करून सत्तर हजारला देईल. परत मुंबईची शान युनिकॉर्न दोन हजार एकोणीसची एबीएस गाडी आहे, रेड कलरची गाडी आहे. ती नव्वद हजार प्राइस आहे, ती एटी फाय एटी फाय थाउजंडला येईल. आणि दोन हजार वीसची बी एस सिक्स गाडी आहे, सहा हजार किलोमीटर चालली आहे फक्त, सिंगल ओनर गाडी आहे. ती गाडी तुम्हाला नाईन्टी फायला येईल, डिस्काउंट करून नव्वद हजार, पाच हजारचा डिस्काउंट तुम्हाला भेटेल. होंडाची C D deluxe one one ten, ॲव्हरेजचा बाप, ॲव्हरेज ते गाडीचा सत्तर पंच्याहत्तरचा ॲव्हरेज भेटेल. कमीत कमी तुम्ही ते लोकलला चालवणार पंचावन्न साठ पासष्ट पर्यंत ॲव्हरेज भेटणार. हायवेला गेले तर तुम्हाला पासष्ट सत्तर पर्यंत ॲव्हरेज भेटेल. दोन हजार एकवीसची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, आठ हजार एकशे नव्वद किलोमीटर चालली आहे. ती गाडी तुम्हाला फक्त पासष्ट हजारला येईल. परत दोन हजार एकवीसची स्टार स्पोर्ट्स गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, ती किलोमीटर चालली आहे दहा हजार बाराशे दहा हजार दोनशे पंचवीस किलोमीटर चालली आहे गाडी, एकवीसची गाडी आहे, ती सिक्स्टी टूला येईल. सुपर स्प्लेंडर दोन हजार एकवीसची गाडी आहे, ती चालली आहे पाच हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे, गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही. ती गाडी पंच्याहत्तर हजारला येईल, डिस्काउंट करून सत्तर हजारला येईल. परत माझ्याकडे एस पी शाईन आहे, आज डिमांडेड गाडी, एक लाख अठरा हजारची नवीन गाडी आहे. ती गाडी दोन हजार वीसची गाडी आहे, सेव्हन्टी फायचा प्राइस आहे, पाच हजार डिस्काउंट करून सत्तर हजारला येईल.
आणि ती दोन हजार चौदाची टू ट्वेंटी गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे, चौदा डिसेंबरची गाडी आहे. गाडी फुल मेंटेन आहे. दोन्ही टायर बघून घ्या, दोन्ही टायर नवीन नवीन कंडिशनमध्ये आहे. ती गाडी फक्त तुम्हाला पंचेचाळीस थाउजंडला येईल, पाच हजार डिस्काउंट करून चाळीस हजारला येईल. यामाची फेजर गाडी आहे, ती पण स्पोर्टी गाडी आहे, दोन हजार सोळाची फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी चालली आहे बावीस हजार किलोमीटर. ती फायनल तुम्हाला पन्नास हजारला येईल. आणि आमच्याकडे होंडाची सीबी शाईन आलेली आहे. गाडी एकदम फुल कंडिशनमध्ये आहे. गाडी चालली आहे फक्त बारा हजार सहाशे पन्नास किलोमीटर. सिंगल ओनर गाडी आहे. गाडी वेल मेंटेन, गुड कंडिशनमध्ये. गाडीला ॲव्हरेज तुम्हाला साठ पासष्टचा ॲव्हरेज भेटणार. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची कंडिशन बघून घ्या तुम्ही. गाडीचं टायर, आता ते बटन आहे ना, बटन पण नाही गाडी गाडीचं, अशी गाडी आहे. गाडी एकदम वेल मेंटेन गाडी आहे. ती गाडी तुम्हाला फक्त एटी फाय थाउजंडमध्ये येईल, फक्त एटी फाय थाउजंडमध्ये. आणि सेकंड हँडमध्ये तुम्हाला गाडीवर लोन पण होईल. I D F C bank आहे जे तुम्हाला लोन प्रोव्हाइड करते. अर्धा तासमध्ये लोन होईल. ज्यांचा सिबिल चांगलं आहे, दहा ते पंधरा हजार डाऊन पेमेंट करा, अर्धा तासमध्ये तुम्हाला लोन अप्रुव्हल करून भेटेल. आणि आमचा ॲड्रेस आहे घणसोली सेक्टर सोळा. का आपल्या बिल्डिंगचं नाव आहे श्रीराम तनू बिल्डिंग नाम आहे आणि प्लॉट नंबर टू, सेक्टर सोळा, घणसोली, नवी मुंबई. इथे बाजूला आपलं लँडमार्क फोर्टी प्लस ग्राउंड.
जर तुम्ही आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करता करता बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.